नमस्कार मंडळी, त्याचं काय महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. देशात लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्या असून मतदानाचा पहिला टप्पा सुरू व्हायला फक्त एक महिना बाकी आहे. प्रत्येक पक्षाचे उमेदवार जवळपास निश्चित होताना दिसत आहेत. असं असताना महाराष्ट्राचं राजकारण आता पुन्हा एका पक्षप्रवेशाने रंगात आलं आहे. ऐन लोकसभेच्या तोंडावरील हा पक्षप्रवेश महाराष्ट्राच्या आणि बीडच्या राजकारणात ट्विस्टर आणणारा ठरणार आहे. कारण राष्ट्रवादी अजित पवार गटातील बजरंग सोनवणे यांनी शरद पवार गटात आपला पक्षप्रवेश निश्चित केला आहे. यामुळे आता अजित पवार गटाला मोठं खिंडार पडलं आहे. अजित पवार गटातील नेते बजरंग सोनवणे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिला आहे. सोनवणे यांनी सुनील तटकरे यांना पत्र लिहून आपला राजीनामा सादर केला आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्राथमिक सदस्याचा राजीनामा सादर करीत आहे, असा एका ओळीचा मजकूर या पत्रावर लिहिला आहे. तसेच या राजीनाम्याची प्रत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे बीडचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण यांना देखील त्यांनी सुपूर्द केली आहे. बजरंग सोनवणे हे सुरुवातीपासूनच धनंजय मुंडे यांचे निष्ठावान कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. त्यांचं असं पक्षाला सोडून जाणं हे अजित पवार आणि विशेष म्हणजे धनंजय मुंडे यांच्यासाठी धक्कादायक आहे. पण कुठलाही प्रवेश हा सहज होत नसतो. मागच्या लोकसभेला राष्ट्रवादीचे नेते बजरंग सोनवणे हे प्रीतम मुंडे यांच्या विरोधात निवडणुकीच्या रिंगणात उभे होते आणि यावर्षी त्यांचा शरद पवार गटातील प्रवेश हा बीडच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब करणारा ठरणार आहे. यामुळे यंदा बीड लोकसभा मतदारसंघात pankaja munde यांच्या विरोधात बजरंग सोनवणे असाच सामना रंगण्याची शक्यता आहे. बजरंग सोनवणे यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी जाहीर झाल्यास pankaja munde यांची अडचण वाढण्याची शक्यता आहे. बजरंग सोनवणे हे गेल्या काही दिवसांपासून शरद पवार यांच्या संपर्कात होते. पुण्यात त्यांनी शरद पवार यांची भेटही घेतली होती. दोन हजार एकोणावीस सालच्या निवडणुकीमध्ये बजरंग सोनवणे यांनी खासदार प्रीतम मुंडे यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. त्यावेळेस धनंजय मुंडे हे सोनवणे यांच्यासोबत होते. मात्र आता महायुतीतील सगळी चित्र बदलल्याचं दिसतंय. आता pankaja munde यांना बीडमधून उमेदवारी देण्यात आली आहे. pankaja munde यांना जिंकून देण्याचं आश्वासन हे त्यांचे बंधू धनंजय मुंडे यांनी दिलं आहे. यामुळे बजरंग सोनवणे हे कुठेतरी नाराज होते आणि त्यांची हीच नाराजी पक्षबदलासाठी कारणीभूत ठरल्याचं दिसत आहे. बजरंग सोनवणे यांना कुठेतरी अपेक्षा होती की राष्ट्रवादी बीडचे तिकीट मागेल, परंतु धनंजय मुंडे यांचा फॅमिली फॅक्टर आणि भाजपचा परंपरागत मतदारसंघ यामुळे नक्कीच भाजप हा बीड मतदारसंघ अजित पवार गटाला सोडणार नाही हे आधीच निश्चित होतं. कारण या लोकसभेला जर अजित पवार गटाने दावा ठोकला असता तर विधानसभेला धनंजय मुंडे यांची उमेदवारी धोक्यात आली असती. त्यामुळे आता बहिणींना मदत करणे हे धनंजय मुंडे यांच्यासाठी सोपं आहे. आता येऊयात बजरंग सोनवणे यांच्यावर. बीडमध्ये pankaja munde यांना कडवी टक्कर देऊ शकतात असं नाव म्हणजे बजरंग सोनवणे. पण मुंडेंच्या राजकारणात कधी बीडमध्ये त्यांना पाय रोवण्याची व प्रकाश झोत येण्याची संधी मिळालीच नाही. बजरंग सोनवणे यांच्याबद्दल सांगायचे झाल्यास अजित पवार आणि धनंजय मुंडे यांचे निष्ठावान कार्यकर्ते म्हणून बजरंग सोनवणे यांच्याकडे पाहिलं जातं. येडेश्वरी शुगरच्या माध्यमातून साखर कारखानदारीमध्ये चांगलं काम करत त्यांनी आपला दांडगा जनसंपर्क तयार केला. यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तसेच बीड जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिलं आहे. मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये प्रीतम मुंडे यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसकडून बजरंग सोनवणे यांनी निवडणूक लढवली होती. ही लढत प्रीतम मुंडेंसाठी मोठी कडवी ठरली होती. आता मैदानात प्रीतम मुंडे नसल्या तरी pankaja munde यांच्यासाठी देखील बजरंग सोनवणे तगडे आव्हान ठरणार आहे.
हे निश्चित आहे. किंबहुना महाविकास आघाडीकडून कुणाला उमेदवारी मिळणार याची चर्चा मतदारसंघामध्ये सुरू आहे. भाजपकडून बीड लोकसभा मतदारसंघात pankaja munde यांना आधीच उमेदवारी जाहीर झाली आहे. सध्या महाविकास आघाडीकडून बजरंग सोनवणे आणि विनायक मेटेंच्या पत्नी ज्योती मेटे यांची नावं सध्या चर्चेत आहेत. त्यातच बजरंग सोनवणे यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा राजीनामा दिल्यानंतर ते आता पुन्हा शरद पवारांच्या गटात सहभागी होणार आहेत. त्यामुळे बजरंग सोनवणे यांना महाविकास आघाडीकडून लोकसभेची उमेदवारी मिळणार का हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं असणार आहे. आता बजरंग सोनवणे यांच्यासह दिवंगत विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे यांच्या नावाची देखील बीड लोकसभेसाठी चर्चा सुरू आहे. ज्योती मेटे शरद पवार यांच्या गटात प्रवेश करणार असल्याची देखील माहिती मिळत आहे. तसेच मंगळवारी ज्योती मेटे यांनी शरद पवारांची भेट घेतल्याची देखील माहिती मिळाली. त्यामुळे आता ज्योती मेटे की बजरंग सोनवणे यांच्यापैकी कुणाला महाविकास आघाडीची उमेदवारी मिळणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सध्या मराठवाड्याची स्थिती आणि राजकारण बघता ज्योती मेटे यांना उमेदवारी दिल्यास मराठा समाजाची मतं मिळणं महाविकास आघाडीला सोपं होईल, तसंच त्यांना सहानुभूती देखील मिळू शकते. दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीत बजरंग सोनवणे यांनी प्रीतम मुंडे यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती, ती राष्ट्रवादीच्या तिकिटावरच. त्यावेळेस प्रीतम मुंडेंना सहा लाख अठ्ठ्याहत्तर हजार एकशे पंच्याहत्तर मतं मिळाली होती, तर सोनवणेंनी पाच लाख नऊ हजार आठशे सात मतं घेतली होती. म्हणजेच बीडमध्ये कोण्या एकेकाळी विक्रमी मतांनी विजयी झालेल्या मुंडेंना केवळ एक लाख सत्तर हजारांचीच लीड मिळाली होती. त्यामुळे सोनवणेंचं बळ शरद पवार गटाला लाभल्यास पंकजांच्या विजयावरती टांगती तलवार राहणार आहे. बीड जिल्ह्यातील मातब्बर नेत्यांपैकी बजरंग सोनवणे हे देखील एक आहेत. आतापर्यंत एकनिष्ठ राहत अनेक वेळा पक्षानं दिलेल्या जबाबदाऱ्या ते पार पाडत गेले. बीड जिल्ह्यात त्यांनी स्वतःचं एक वेगळं वलय तयार करून ठेवलं आहे. आता महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळाली तर बीड लोकसभा कोणाच्या नावावर होते हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपली राजकारणाच्या या आखाड्यात नजर असणारच आहे. पुन्हा भेटूयात नव्या माहितीसह, तोपर्यंत पाहत राहा त्याचं काय महाराष्ट्र.